तर जराशी लागली ना चिवणी बघा, भेटली बघा गाबोलीची आहेत मस्त. नीट का कुर्ली करते बघा. अरे कुर्ली हे बघा कसं करते.
कुर्ली का आता मग फोरला असता बोट आता.
फोरला असता बोट. सगळा भिशा उकडला. आता इथपर्यंत आलो. चिमोरी आहे काय चिवणा आहे. हे बघा जागो बघा,
शिवना खरबा.
शिवना वा खरबा बघा कसला आहे, दणक्याच आहे खरबा. नमस्कार मित्रांनो, मी विराज आणि स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपला प्लॅन आहे, रात्री खूप पाऊस पडलाय, तर बघूया आपल्या इथं उदवणीची चिवणी येतात तर आली का बघू. चला जालं घेऊन जायचं आहे टाकायला आपल्याला. तर सोबत आर्यन आहे आपले, त्याला उचलू चला आणि चला उगरीवर जाऊ. तर मित्रांनो आता फायनली आर्यनच्या घरी आलो ना आपण. तर बघा तयारी चालू आहे सगळी त्याची. जालं बिलं घेतलं, या आपण गोण आणली, काल आणून ठेवलेली आपण इथं. काल पण गेलतो आम्ही, पण काय आला नव्हता चिवणा. तर आज पाऊस पडलाय, बघू. हे बघा विषय बघा, जालं घेऊया आणि जाऊया उगरीवर. तर इथं बघा आम्ही डगरा बांधतो, कारण आपल्याला डगराला रश्शा बांधून घेतो. हे आपल्याला जालेला बांधायचे आहेत खालच्या दोरीला. तर आपल्याला इथं मोठी खारी आहे, मोठे खारीने भिसा टाकायचा आहे. तुम्हाला दाखवीन नंतर. ही डगरा बांधून घेतो पहिले, गोन भरायची आहे आपल्याला आणि जालेला बांधायचे आहे, न टाकायचे आहे. तर बघायला भेटेल तुम्हाला. चला तर बघा खाडीत आलो ना आपण, मोठे गाडीन. आता थारा नाही होय आतमध्ये म्हणून आरपार नाही टाकू, सध्या करण्याशी टाकतो. जाला घेऊन चालून बघा. वर्षी नाही जाय आतूनच वदीन गुतलाय बघ, पटापट टाकतो. अजून राज विषय टाकायचे आहेत. मच्छर पण जाम चावते. तर मित्रांनो आता आपले सगळे विषय टाकून झालं. एक आहे तो आलाय, तो बघू काय टाकला तर. तर सगळं टाकलं ना. आता 2-3 तासानंतर यावाचा, कारण जोर भरते आता. नंतर ओटी लागेल ना तवा येऊ आपण, तवा बघायला भेटेन तुम्हाला चिवणी. तर चला. येऊ बघा आज सोडून चालवतो. येऊ बघ, येऊ बघ, येऊ बघ. हे जाला बेकार, <laughs> हे बेकार आज बघा उगरीवर झालं बघा, ते टाकलं पूर्ण सगळा भरलाय बघा भीषण. हे बघा, हे बघा मानव टाकते बघा भीषण. हे बघा मानव लागतील काय तर बघा पाणी खूप भरलेला, आता आटलाय बघा पाणी, वाट लागलाय. आपलं भिशा तिकडे आहेत. आपलं काराच्या आधी इकडे बघा दादासनी कारलंय बघा भिशा. हे त्याला जराशी लागली ना चिवणी बघा, भेटली बघा गाबोली शेत मस्त. हे बघा दादूस चिंबोरी लागले नाही बघा, दाखव रे चिंबोरी दाखव. हे बघा कुर्लीच आहे मस्त, दोन आहेत अजून खाली आहे. आपल्याला लागतील तर अरे भेटतील ना आपल्याला.
ही पण ही आपलीच आहेत ना सगळी.
आपलीच आहेत काय? आपलीच आहे ती बोलत, भेटतील आपल्याला बघू आता. हे बघा कोणता तरी भिशा आहे, चिंबोऱ्या कशा लागल्या, दोन इथे काय बघा तीन, जागव तीन चिंबोऱ्या आहेत. तर बघा आता आर्यन आलाय आपली भिशा आलून. सुरुवातीला एक चिवना दिसते त्याला बघा चिंबोरीने खालाय. काय बोलशो, एक तर आहे चिंबोरीने खालाय. हॅलो हॅलो पुरं जाऊ आपण.
आणि कोणी घेतली?
हे बघा इथे एक दिसते म्हणा, घाण तर मारणारच आहे, घाण काय बोलूच नका. हे इथे एक दिसते म्हणा, हे बघा मस्त आहे बघा चिवना. दोन झाले काय र चिवना चिवना. अजून काय उद्वण आली नाही नीट म्हणून एवढूच येत नाही तर भरलेला असता बिशा आपला. हा तिसरा पण आहे इथं. वा कसला पाणी थंड आहे. हे बघा तिसरा चिवना. नंतर आपण दाखवू तुम्हाला घरी काढून, सध्या दाखवतो लागले ते इथं. घाण बघा घाण, आवरा कचरा काय बघला. हे बघा का ते काय बघा डगरी जवळ खालाय का काय त्याला चिवून, याला पण चिंबोरीने खालाय.
खाले चिंबोरी.
काय चिंबोऱ्या करतान काय कोण. हे बघा खालाय बघा, चांगली चिवण्याची वाट लावली. हे बघा अजून बघू पुढं. अरे चिंबोऱ्या करतान तरी काय र. डगरा का डगरा बांधलेले आम्ही. पिशव्या बघा, पिशव्या चोरा काठ्या बघा. काय काय भिशा टाकलाय का लागलाय काय बघा. काय काय आवरी मोठी झापा शिवणी चोरून झापा लागली. गाण बघा लागतील पुरा पुरा लागले असतील आपल्याला बघू. होत बघा कसला आहे वंडकूर, आवरं मोठे ते वरती उरव. आवऱ्या काठ्या लागल्या तर कसं काय भिशा टाकायचं. हे बघा हे बघा घाण बघा. नंतर उद्वण आल्या वाशी घाण लागली न तशी चिवणी लागतात, तुम्हाला दाखवू नंतर. उद्वण फक्त येऊ दे. हे बघा तिथं मुंगूस आलाय, शिवना खाते तो बघा, तो बघा, तो बघ कसा खाते बघा. शिवना पलवला भीषणशी आपले. हे बघा हे बघा बघा खाते बघा, चावते बघा चिवना. एक चिवना आपला कमी केला. लगेच इथं आर्यनला चिवना लागलाय काय? चिवना लागलाय काय रे? हा यो बघा, दाखव जाऊ आणि त्याला जरासा असा बघू दे आम्हाला. हे बघा चिवना कसा गुंडाळलाय. आहे का नाही पुरं काय? हे तर मुंगूस सगळी चिवणी खायला आपली. हे काय नाही, हे मस्त साईज आहे. थांब, असं काढून पडलो. यो असला आहे गाबुलीचा आहे अच्छा. हे धर. गाबुलीचा का कसला आहे, दणक्याच आहे. अशीच लागली पाहिजे. ह्यो समजा आपला सव्वाचा गाला आहे, त्याची मुलं याला बारकी बारकी बघायला भेटली आपल्याला. अशी मोठी भेटतीन पुरं आपल्याला. दीडचा गाला आहे आपला तिथं. बघू लागली तर काम होईल आपला. सगळा भिशा उकडला. आता इथपर्यंत आलो न चिंबोरी आहे काय रे? का चिवणा आहे? हे बघा जागो बघा,
चिवना खरबा.
चिवना वा खरबा बघा असला आहे, दणक्याच आहे खरबा. ह्यो चिवना मस्त भेटलं पटकन इथं जागो. त्याला खालाय वाटतं चिंबोरीने नाही. हे बघा यो एक, हे बघा याला खालाय चिंबोरे. बघा वाटूच लावली चिवण्यांची. शपट्या शपट्या खाल्ल्या नाही बघा, शपट्या शपट्या खाल्ल्या.
डोसका ठेवला, डोसका तरी खावायची होती.
डोच खावायची शपूट ठेवायची काय काय घड्याळ वाटतंय पुरं.
गरवा.
हा इथं कुठेतरी डगर बांधली ना आपण. हो हो कारलाय बघा, मस्तच कारलाय गाबोळीचा. अरे निशा उचलते, एक दिसलाय त्याला कुठेतरी. दोन आहे ते बघा. थांब थांब जवळ येऊ दे मला. हे बघा मस्त साईजचे आहेत बघा. दीडचा गाला आहे ह्यो. मस्त साईजची चिवणी आहे बघा. मोठे आहे घर. फापुर्ली हे बघा, फापुर्ली. छोटी चिंबोरी, छोटी. इथे काहीतरी चिंबोरी दिसली मला. हा हे बघा चिंबोरी आहे का चिंबोरी. धर हिला, परल परल लगेच. हा धर धर धर. कारशील तर आत्ताच. हा, कुर्ले आहे बघा मस्त. नीट कार, नीट कार. कुर्ली करते बघा अरे कुर्ली कसं करते.
उरली का आता मग भरला असा बोट आता.
फोरला असता बोट, केला असता काम.
इथं सोर तिकडे खारीन कसली मच्छर होती तिकडे. मच्छर आरेंजचे दिसते काय नाही? आरेंज आहेत.
जर
दाक आहेत. बघा, आपण चिंबोरी धरली ना हातान.
जा काय त्यांचे अर्धे अर्धे खाल्लेले आहेत.
शिंगराव करते. अर्धी अर्धी खाली चिंबोरी. शेवटी एक चिंबोरी भेटली आपल्याला. यो बघा, ओ हो, कसला आहे बघा चिवना. याला बोलतात चिवना. साईज बघा साईज. काटा मारला ना काटा, साईज करला बाहेर काय रा दणक्यात आहे. आपला दुसरा भिसा चेक करतो बघा. एक दिसते, एक चिवना दिसते एक. बघा, एक चिवना दिसते एक. एक आहे मस्त साईज. बघा, आता घरी आलो. लागलेली चिवणी काढताना बघा. कारल्यावर तुम्हाला दाखवते किती भेटली. जेवायलाच भेटली, जास्त नाही भेटली. ही बघा, ही चिवणी भेटली आपल्याला. जेवायला भेटली, मस्त काम झाला. आर्यनला लागलेले ते भिशाला ते नेली त्याने घरा. काय रा बोललो हा निकर दाखवाला, त्याने आणले नाही दाखवाला. ही बघा, मस्त भेटली ना चिंबोऱ्या भेटल्या तीन.